उजनी धरणाबाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. उजनी धरणाच्या कॅनलमधून पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी आपण जर HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हीच बातमी तुम्ही फेसबुकवरती पाहत असाल तर आमच्या HPN Marathi news या फेसबुक पेजला देखील फॉलो करा. तिथे देखील आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास नक्कीच मदत होईल. उजनी धरणाच्या मुख्य दरवाजामधून 15,000 क्युसेकनं पॉवर हाऊसमधून 1600 क्युसेक पाणी सोडलं जात होतं. आता यासोबत कॅनलमधून देखील पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणाच्या मुख्य कॅनलमधून आज सकाळी 11 वाजल्यापासून 500 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. परिस्थिती पाहून या आवकमध्ये वाढ करण्यात येणार असल्याचं धरण प्रशासनानं सांगितलंय. उजनी धरण 37,990 क्युसेकनं आवक येत आहे, तर उजनी धरणाचा पाणीसाठा हा 103.8 TMC इतका झालाय. उजनी धरण 73.58% भरलेला आहे. दुसरीकडे वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढत असून वीर धरणातून 2000 क्युसेक पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलेला आहे. पावसाचा जोर वाढला तर विसर्ग वाढवण्याची शक्यता आहे.